महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
दहावी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षा लवकरच सुरू होत आहेत. या परीक्षांमध्ये कॉपी करणं विद्यार्थ्यांना महागात पडणार आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. आता परीक्षेमध्ये गैरप्रकार करताना आढळल्यास थेट दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तसेच अशा प्रकारांना उद्युक्त करणारे आणि मदत करणाऱ्यांवरही थेट कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा शिक्षण मंडळाने दिला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी 12वीच्या परीक्षेला यंदा 31 लाखांवर विद्यार्थी समोर जात आहेत. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून सुरू होत असून 14,94,000 विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. 16,07,000 विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. या परीक्षेसाठी तब्बल 1,80,000हून अधिक मनुष्यबळ कार्यरत करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर त्यासाठी समुपदेशक नेमण्यात आले आहेत. त्यांची मदत विद्यार्थ्यांना घेता येईल. पण कॉपी करणे विद्यार्थ्यांना महागात पडणार असल्याची माहिती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. परीक्षेच्या पार्श्वभूमीवर विविध बैठका झाल्या असून विद्यार्थ्यांसाठी नियमावली जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार विद्यार्थी आणि त्यांना कॉपी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांवरही थेट गुन्हा दाखल केला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रलोभनांना बळी पडू नये आणि शांतपणे पेपर लिहावे, कोणत्याही प्रकारे कॉपी करू नये असे आवाहन मंडळाने केलं आहे. विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण असेल, परीक्षेचा तणाव असेल तर ते समुपदेशकाची मदत घेऊ शकतात. फोनवर त्यांना संपर्क करू शकतात असे मंडळाने स्पष्ट केले. हॉल तिकीट विसरलेल्या विद्यार्थ्याला त्या दिवशी परीक्षेला बसू दिलं जाईल, मात्र त्याच्याकडून हमीपत्र लिहून घेतलं जाईल आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्याला हॉल तिकीट आणावंच लागेल. परीक्षेला कोणत्याही वेशभूषेत येता येईल असंही परीक्षा मंडळाने स्पष्ट केलं. मात्र विद्यार्थ्यांची तपासणी केल्यावरच त्यांना परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.